बड़े बाबा केसरी मैदानातील टॉप गट सुटला गट क्रमांक पस्तीस सुटला गट क्रमांक पस्तीसमध्ये गजा गजा ही एवन जोडी विरुद्ध सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याचा पायरा देखील टॉप होत्या या दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली बघताय सुट्टीपासून निकालापर्यंत आपलं लढत बघायला भेटते साईडलासुद्धा टॉप गड होती परंतु निकालावरती सिकंदर विरुद्ध गजा एक मैत्रीपूर्ण टॉप लढत झाली या लढतीत बाजी मारली ती कॅमेऱ्याचा आधार घेऊन बघितलं तेव्हा गाजा आणि गजा या जोडीने बाजी मारली आणि मित्रांनो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या आज थोडक्यात हार झालीच टॉप स्पीड आहे मित्रांनो आणि गुलावरसुद्धा असतो परंतु चर्चा कमी असते टॉप नंदी आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा भाऊ लवकरच टॉपचा कमबॅक करेल अजून टॉपचे पैरे भेटले तर आजचा सुद्धा पायरा टॉप होता परंतु हार जेता खेळाचा भाग आहे तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये खरोखर टॉप गाडी पाडली आज गाजागाजाची धन्यवाद मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये